नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. दिगंबर मूर्ती पीतांबर पिवळा, शोभुनिया दिसतो माझा गजानन सावळा. दिगंबर मूर्ती पीतांबर पिवळा, शोभुनिया दिसतो माझा गजानन सावळा. चला जाऊ त्याला पाहू डोळा भरी आज, चला जाऊ त्याला पाहू डोळा भरी आज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. गण गण गणत बोते सदा त्याच्या मुखी, जे जे श्रद्धा भावे म्हणती होती सारे सुखी. गण गण गणत बोते सदा त्याच्या मुखी, जे जे श्रद्धा भावे म्हणती होती सारे सुखी. त्याच्या भजनी पूजनी सफल होती सारे काम, त्याच्या भजनी पूजनी सफल होती सारे काम, जिथे तिथे दिसे माझा गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. गजानन दर्शनाला लाखो होती गोळा, जिथे जाई तिथे जमे भक्तजनांचा मेळा. गजानन दर्शनाला लाखो होती गोळा, जिथे जाई तिथे जमे भक्तजनांचा मेळा. शरण जाता चरणी राखतो हा लाज, शरण जाता चरणी राखतो हा लाज. जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज, टाळ मृदुंगाचा ऐकू येतो रे आवाज. जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज, जिथे तिथे दिसे मला गजानन महाराज. धन्यवाद.